अष्टम तिथीला देवकी वासुदेव कारावासाला कंसाचा कर्दन काळ जन्मला.
जो बाळा जो जो रे जो कंसाचा कर्दन काळ जन्मला जो बाळा जो जो रे जो.
दुसऱ्या दिवशी आनंद भारी गोकुळामध्ये नंदाच्या घरी यशोदेचा कान्हा कान्हा अवतरला.
जो बाळा जो जो रे जो यशोदेचा कान्हा कान्हा अवतरला जो बाळा जो जो रे जो.
रत्न जडित पाळणा सजवू कान्हुल्या बाळाला आत निजवू मोत्याच्या दोरीने हलके जोजवू
जो बाळा जो जो रे जो मोत्याच्या दोरीने हलके निजवू जो बाळा जो जो रे जो.
देवीचे आशिष घेऊ चला ग सख्यानो पाळणा गाऊ बाळाचे नाव श्रीकृष्ण ठेवू.
जो बाळा जो जो रे जो बाळाचे नाव श्रीकृष्ण ठेवू जो बाळा जो जो रे जो.
खेळे तो बागडे यमुना तीरी गोप गोपिकांचे माठई फोडी राधेचा सखा कृष्ण मुरारी.
जो बाळा जो जो रे जो राधेचा सखा कृष्ण मुरारी जो बाळा जो जो रे जो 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 रे जो जो बाळा जो जो रे जो
जो बाळा जो बाळा
जो जो रे जो
जो बाळा
जो जो रे जो.
हाती घोडा पालखी.
जय कन्हैया लाल की. हाथी घोड़ा पालकी. जय कन्हैया लाल की. हाथी घोड़ा पालकी. जय कन्हैया लाल की.
हत्ती घोडा पालखी.
जय कन्हैया लाल की.
हत्ती घोडा पालखी.
जय कन्हैया लाल की.
अरे हत्ती घोडा पालखी.
जय कन्हैया लाल की.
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 गोकुळाधीश
की जय.